मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्याच्या कृषी, पेयजल आणि उद्योगासाठी पाणीपुरवठा करणाऱ्या जायकवाडी धरणाचे पुन्हा बारा दरवाजे उघडण्यात आले. रविवारी सव्वीस ऑक्टोबर रोजी धरणाच्या बारा दरवाजांमधून एकूण सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्युसेस पाण्याचा गोदावरी नदीत विसर्ग केला जात आहे. परिणामी गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. सध्या जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने म्हणजेच शंभर टक्के भरले असताना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात तसेच शेजारच्या तालुक्यात अधूनमधून पाऊस होत आहे. इतकेच नव्हे तर एकवीस ऑक्टोबर दीपावलीच्या दिवशी जोरदार पावसाने पैठण शहरासह तालुक्याला झोडपून काढले. परिणामी जायकवाडी धरणात सातत्याने पाण्याची आवक होत आहे. एक हजार पाचशे बावीस फूट जलक्षमता असलेल्या धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आल्याने तीन आठवड्यापूर्वीच पैठण शहरासह गोदाकाठच्या असंख्य गावांना महापुराचा जबरदस्त फटका बसला होता. ही घटना अजून ताजी असताना आता पुन्हा जायकवाडी धरणाचे बारा दरवाजे उघडण्यात आले. रविवारी सव्वीस ऑक्टोबर रोजी दुपारी साडेतीन वाजता धरणाचे बारा दरवाजे उघडून सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्युसेसचा विसर्ग गोदावरी नदीत सुरू करण्यात आला. प्रसंगी विसर्गाचे प्रमाण वाढण्याची शक्यता पाटबंधारे सूत्रांनी वर्तवली आहे. गोदावरी नदीच्या काठी असलेल्या गावांनी सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. जायकवाडी धरण शंभर टक्के भरले. धरण ओव्हरफ्लो झाले असून रविवारी सव्वीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी आठ वाजता धरणात एक हजार पाचशे बावीस फूट इतकी पाणी पातळी नोंद करण्यात आली, जी की पूर्ण क्षमतेची पाणी पातळी आहे. सध्या धरणात तीन हजार दोनशे त्रेसष्ट क्युसेस प्रतिसेकंद पाण्याची आवक सुरूच असल्याचे सूत्रांनी सांगितले. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात आतापर्यंत नऊशे छप्पन मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद करण्यात आली. धरणात एकूण पाणीसाठा दोन हजार नऊशे नऊ पूर्णांक एक्केचाळीस दशलक्ष घनमीटर तर जिवंत पाणीसाठा दोन हजार एकशे सत्तर पूर्णांक नऊशे पस्तीस दशलक्ष मीटर इतका असल्याचे सूत्रांनी सांगितले. विशेष म्हणजे एक जून दोन हजार पंचवीसपासून धरणात सहा हजार एकशे छप्पन्न पूर्णांक दोन हजार आठशे सत्तेचाळीस दशलक्ष घनमीटर पाण्याची एकूण आवक झाली. तर एक जूननंतर धरणाचे दरवाजे कमी अधिक प्रमाणात उघडून तब्बल चार हजार तीनशे नव्वद पूर्णांक तीन हजार सहाशे एक्केचाळीस दशलक्ष घनमीटर इतका पाणी साठ्याचा गोदावरी नदीत विसर्ग करण्यात आला. हे येथे विशेष बाब म्हणून नमूद करणे गरजेचे वाटते. धरणाची एकंदरीत स्थिती पाहता मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्याला वर्षभर पाणी पुरवठा करणे सुलभ झाल्याचे दलतज्ञांचे म्हणणे आहे. सारासार मराठवाड्याची पेयजलाची चिंता पूर्णपणे मिटली असल्याचे दलतज्ञांचे म्हणणे आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.